आज आपण आपल्या किचनमध्ये केळ्याची मी तुम्हाला बर्फी करून दाखवणार आहे. बऱ्याच वेळा काय होतं, केळी आपण घरात आणतो, मग ती काही वेळा जास्त पिकतात, मग ती खाल्ली जात नाहीत, मग फुकट जातात. मग अशा वेळी ती केळी फुकट न घालवता आपण काही वेळा केळ्याची पोळी करतो, केळीचे बन्स करतो किंवा भरलं केळं करतो, असं काही काही प्रकार करत असतो. मग तसंच आज मी तुम्हाला केळ्याची बर्फी करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी पहिल्यांदा घेतलेलं साहित्य दाखवते. हे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. हे माझं भाजलेल्या गव्हाचंच पीठ आहे, त्याच्यामुळे ते थोडा वेळच भाजायला लागेल. त्यानंतर हा मी पाऊण वाटी गूळ घेतला आहे. त्या गुळाचं मी पाणी करत ठेवणार आहे एका बाजूला. थोडंसं त्याच्यात पाणी घालून मी गॅसवर पाणी करत ठेवणार आहे. त्यानंतर हे तूप घेतलं आहे, कणिक भाजण्यासाठी तूप, वेलची पावडर, हे ड्रायफ्रूट घेतले. ड्रायफ्रूट हे आपल्या आवडीनुसार घ्यायचे आहेत. आणि आता मी पहिल्यांदा काय करणार आहे, तर ही केळी ग्राइंड करून घेणार आहे, मिक्सरला बारीक करून घेणार आहे. ही तर जास्त पिकलेली केळी आहेत, मग ती फुकट जातात, मग ती फुकट जाऊ नये याच्यासाठी हा सगळा खटाटोप आहे. तर आता हे मी सगळं छानपैकी असं मिक्सरला लावून, जर अर्धी कच्ची वगैरे असेल तर चिरून घ्यायची. हे आता कशी पूर्ण पिकी आहेत, त्याच्यामुळे ती केळी आपण अशीच तुकडे करून घालते मी. एक तर याच्या पोळ्याही चांगल्या होतात, कारण त्या खराब झालेल्या नाहीत केळी. मी आता दोनच केळी घेणार आहे, कारण दोन केळी आपल्याला बास होणार आहेत, एक केळं राहून दे. आता बघते दा. आता मी पहिल्यांदा काय करणार आहे, तर दोन चमचे तूप घालणार आहे. या तुपावर आपली कणिक छानपैकी भाजून घेणार आहे. मुळात माझी कणिक ही चांगली भाजलेली आहे, म्हणजे गहू भाजून केलेली आहे, त्याच्यामुळे ती भाजायला फार मोठा वेळ लागणार नाही आहे. जर कच्ची कणिक असेल तर भाजायला वेळ लागतो. ही माझी भाजलेलीच कणिक आहे, त्याच्यामुळे ही मी अशी आता छानपैकी अशी गुलाबी रंगाची होईपर्यंत भाजून भाजून घेणार आहे. मुळात गुलाबीच झालेली आहे ती भाजलेले असल्यामुळे, पण तरीसुद्धा मी ती छानपैकी भाजून घेणार आहे. ही भाजता भाजताच कढई बारीक करून ठेवून मी आपली केळी पण भरडून घेणार आहे मिक्सरला. हे असं हळूहळू करता करता, कारण कढई बारीक ठेवला आहे गॅस मी. लागलं तर तूप आणखीन एक अर्धा चमचा चमचा घालायचा, पण आधी नको. आणि नंतर पण एखादा चमचा तूप ह्याच्यात घालायला लागतो. हे मी इकडे तोपर्यंत गुळाचं पाणी पण होत ठेवलं आहे. केळी भरडून घेते. हे मी गुळाचं पाणी करून घेतलं आहे. म्हणजे पक्का पाक नाही किंवा एक तारीही पाक नाही, गूळ विरघळवून दोन मिनटं उकळून घेतलं आहे.
तर हे आपलं अजून पूर्ण भाजून व्हायचं आहे. तर हे भाजून होत आलंच आहे आपलं. हे भाजून झालं की आता मी त्याच्यात हा केळ्याचा पल्प घालणार आहे. अशी आपण चिकूची सुद्धा बर्फी करू शकू, ते मी दाखवणार आहे तुम्हाला. तुम्हाला ही विविध प्रकार करता येतील, ज्यावेळी सीझननुसार आपण हे सगळं करू शकतो. हे बघा किती छान हलकी अशी भाजली आहे आपली कणिक ती. वाटलं त्याच्यात रवा पण घालू शकतो हां आपण, म्हणजे जरा खसखशीत व्हायला हवं असेल तर रवासुद्धा घालू शकतो. हे बघा किती सुंदर आपली कणिक भाजलेली आहे, मस्त वासही छान खमंग सुटला आहे. आता मी हे गॅस बारीक करणार आहे आणि हा केळ्याचा पल्प आहे हा सगळा घालणार आहे. हा बघा, हे मी केळी भरडून घेतलेली आहेत, ते सगळं आता ह्याच्यात घालणार आहे. आता ह्या कंडिशनला आपण एक चमचा तूप घालणार आहोत. वास खूप सुंदर येतोय. आता हा पक्का गोळा अजून आपल्याला करायचा आहे, जरा हे चांगलं परतून घ्यायचं आहे बारीक गॅसवर. हे बघा असा गोळा करून घ्यायचा आहे सगळा व्यवस्थित. खाली घेऊन ते घाटते व्यवस्थित. छान आपलं हे सगळं मस्तपैकी शिजलंय. गाठी राहू नयेत म्हणून हे मी छानपैकी मोडून घेते. छानपैकी सगळं मिश्रण परतून तयार आहे. तर त्यामध्ये आपण केलेला गुळाचा पाक घालणार आहोत. पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे मी, त्याचा केलेला पाक आहे. पाक म्हणजे एकदम पाक नाही केलेला आहे, गूळ विरघळवून एक उकळी काढलेली आहे त्याला. मी हा पाक मी त्याच्यात घालणार आहे. गाळून घेण्याचं कारण म्हणजे कुठे काडी बिडी काही असली तर ती त्याच्यात राहू नये म्हणून गाळून घ्यायचा. आता मी गॅस सुरू करून तर हे मी आटवून घेणार आहे. तर हे आपला एकजीव सगळं करायचं आहे आपण. आणि कढईला चिकटेन असं झालं की मग ते आपण गोळा करून व्यवस्थित आता ह्याचा गोळा करायचा आहे आपल्याला पक्का.
कलर बघा किती छान दिसतोय तो गुळाचा, आणि बर्फी ही छान अशी पौष्टिक अशी बर्फी होईल. आता एक चमचाभर मी याला तूप घालणार आहे. एकदम साधी सोपी अशी बर्फी आहे आणि पौष्टिक आहे. परत केळं, गूळ आणि पीठ, त्याच्यामुळे एकदम पौष्टिक अशी ही आपली रेसिपी आहे. तर मी याच्यावर एक चमचाभर तूप घालणार आहे, म्हणजे त्याला तकाकी पण चांगली येते. तूप काय आपण घालू तेवढं थोडं असतं, पण एक चमचा बास होणार आहे. आणि मी इकडे एका डिशला पण तूप लावून घेणार आहे. आपल्याला एकदम स्मूथ झालं आहे बघा, कुठेही गोळी बिळी काही राहिलेली नाही आहे. पीठ व्यवस्थित भाजलं आणि तूप व्यवस्थित घातलं की काहीही होत नाही. हे आता आपल्याला झटकन काढून, तर मी गॅस बारीक करते आणि झटकन काढून आपल्याला ह्याच्यात टाकायचं आहे थाळ्यात. हे बघा व्यवस्थित सुकत आलेलं आहे ते. वेलची पावडर आपली घालायची राहिली, ती घालूया. वेलची वाटला तर कलर घालू शकतो, पण कलरची जरूर नाही, कारण गुला गुळाचाच कलर खूप सुंदर आला आहे. ड्रायफ्रूटसुद्धा आत घातले तरी चालतात, पण मी आत उगाचच थोडे घालते, वरूनच घालणार आहे मी. तर मी हे सगळं छानपैकी ढवळून घेणार आहे. हे बघा आपलाच हे मिश्रण वड्या थापण्यासाठी तयार आहे. किती सुंदर आणि झटकन होणारी डिश आहे बघा. एक पंधरा मिनिटात ही डिश आपली तयार होऊ शकते आणि परत काही पसाराही नाही. केळी फुकट गेली असं म्हणायचं नाही, केळी फुकट घालवायची नाही, असं काहीतरी करून आपण सत्कारणी लावायचं. तर मी हे डिशला तूप लावून घेते. हे बघा, नाही जरा जास्तच झालंय पण ठीक आहे, सुंदर झालंय बघ. आता मी मिश्रण थाळ्यात काढणार आहे. किती छान झालंय बघा, एकदम म्हाताऱ्या माणसाला सुद्धा चावू शकेल अशी आपली स्मूथ बर्फी तयार होणार आहे.
आता हे आपण गरम गरम असतानाच आपल्याला सेट करायला लागणार आहे. हे वर आपण ड्रायफ्रूट घालूया. हे सगळं आवश्यक आहे असं नाही, म्हणजे खरं म्हणाल तर ही स्वस्तातली बर्फी आहे. तूपसुद्धा ज्याच्याकडे नसेल तो डालडा वापरू शकतो, साजूकच हवं आहे असं नाही, ज्याच्याकडे नसेल त्याने डालडा वापरावं. तेल मात्र चालणार नाही, तेलाचा वास येईल. अशी ही आपली छानपैकी हेल्दी बर्फी, केळ्याची बर्फी, झटकन झटपट होणारी अशी तयार आहे. आता मी तुम्हाला असं करून दाखवते. हे बघा किती झटकन आणि छान झाली आहे. वड्या कापून दाखवते नंतर तुम्हाला, एक दहा मिनटं ती सेट होऊन दे. अशा आपण जरा ओलं असतानाच वड्या काढ कापून ठेवूया आणि थंड झालं, पूर्ण थंड झालं की आपण त्याच्या वड्या काढूया. अशी ही आपली केळ्याची छानपैकी हेल्दी बर्फी खाण्यासाठी तयार आहे. ही बर्फी मी कशी केली ती तुम्ही बघा, कारण बऱ्याच वेळा आपल्या घरात केळी येऊन फुकट जात असतात, मग ती अशी केळी आपण उपयोगात आणू शकतो आणि त्याच्यापासून एक हेल्दी पदार्थ आपण बनवू शकतो. हा लहान मुलांना डब्यात देऊ शकू किंवा कोण पाहुणं रावणं आलं पाण्याबरोबर काहीतरी आपण गुळ पाणी द्यायची पद्धत असते त्यावेळी सुद्धा देऊ शकतो, किंवा असंच जाता येता तोंडात टाकायला सुद्धा ही बर्फी छान झालेली आहे. हा माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. माझा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.